खरं बघायला झालं तर ती दुर्मिळ गोष्ट होती. 3 वर्षांतर प्रेग्नन्सी राहिली आहे. 3 वर्षांतर राहिल्यानंतर तो मुलगा जन्माला आला, सिजर झाला आणि तो बाळ 2 दिवसामध्ये दगावला. किती दुःख असेल त्या मातेसाठी. बरं, हे दुःख निघतं ना निघताच किंवा दुःख मनातून जातं ना जाताच लगेच पुढची प्रेग्नन्सी पण राहते, ते पण 6 महिन्यात. पुन्हा डोक्यामध्ये कन्फ्युजन की 6 महिने झाले सिजर होऊन, 6 महिने सिजर होऊन झालेत आणि आता पुढचं प्रेग्नन्सी ठेवायची की नाही हे करताच, हे कळताच ज्यावेळेस सोनोग्राफी केली जाते 15 दिवसानंतर, त्याच्यामध्ये पुन्हा कळतं की ते ट्विन्स आहेत. म्हणजे त्या मातेच्या मनामध्ये काय चाललं असेल बघा. मला एक ह्याच्यातून दुःखातून बाहेर पडता नाही येते. आता हे ट्विन्स प्रेग्नन्सी राहण्यासाठी माझं शरीर तयार आहे का, माझी गर्भपिशवी तयार आहे का, कारण माझे मागचे सीझरचे टाके आता फक्त ताजे 6 महिन्याचेच आहेत. बरं, हे सगळं झालं आणि 1.5 महिन्याचं बाळ ज्यावेळेस होतं पोटामध्ये, 2 महिन्याचं होतं, 3 महिन्याचं होतं, त्यावेळेस मोठी सोनोग्राफी केली जाते आणि मग तिथं कळलं जातं की हे गर्भ जे आहेत एकाच सॅकमध्ये 2 गर्भ आहेत. एकाच वार म्हणतात, प्लासेंटा म्हणतात, त्याच्यापासून निघलेले एक 2 गर्भ आहेत. आणि चौथ्या 5व्या महिन्याच्या सोनोग्राफीत कळतं की एक गर्भ खूप कोमजून चाललाय आणि दुसरा खूप जास्त वाढतोय. याचा अर्थ आहे की त्यापैकी एक गर्भ हा खूप जास्त वाढतोय आणि दुसरा खूपच कमी वाढतोय. अशा गोष्टी ज्यावेळेस होतात त्यावेळेस रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशन करून एका बाळाचा गर्भ, एका गर्भाचा जो वाढ आहे ते पूर्ण थांबवली जाते आणि जेणेकरून दुसरा गर्भ वाढवला जातो. ही एक दुर्मिळ प्रकारची प्रोसिजर आहे, शस्त्रक्रिया ती केली आणि त्यानंतर आणि त्याचा खर्च किती आहे, 70-80 हजाराचा खर्च आहे त्या छोट्या गोष्टीसाठी. छोट्या म्हणता येणार नाही, त्या प्रोसिजरसाठी एवढा मोठा खर्च आहे. त्या बाईनं, त्या स्त्रीने तो खर्च घेतला, सहन केला आणि अक्षरशः 8व्या 9व्या महिन्यापर्यंत बाळ गेलं आणि सुखरूप बाळ जन्माला आलं. या सगळ्या गोष्टीतून जात असताना त्या मागच्या 3 वर्षापासून त्या माईच्या मनामध्ये, त्या आईच्या मनामध्ये काय काय गोष्टी घडत असतील, त्या शेवटी त्या सगळ्या गोष्टीला एक सुखरूप एक बाळाने जन्म दिल्यानंतर त्याला एक आकार भेटला आणि तिचं सगळं दुःख ती विसरून गेली. खरंच ह्या गोष्टी खूप मोठ्या असतात. जग कसं असतं ना की कसं टर्न मारतं, कसं कसं समोर आपल्या समोर ते प्रश्न येतात आणि किती दुःख येतात आणि त्या दुःखातून ज्यावेळेस आपण पेशन्स, धैर्य ठेवून सामोरे जातो त्यावेळेस देव दाखवतं की मी आहे तिथेच, तू फक्त लढ, तू फक्त ह्या दुःखाला सामोरे जा, तुला यश हे भेटणारच आहे. आणि त्या खरंच त्या मातेला यश भेटलं, बाळ झालं सुखरूप, आई आणि बाळ दोघंही अगदी सुखरूप घरी गेले. खरंच आम्हाला खूप बरं वाटलं की एक दुर्मिळ गोष्ट आमच्या हातून घडली.